लहानू बाबाचा चाले कायदा, लहानू बाबाचा चाले कायदा, जगाच्या कल्याणा भरी वायदा.
सर्व लहान भक्तांना सप्रेम जयगुरु. आज आपल्यासोबत कोंडे परिवारातील एक सदस्य आहे, ज्यांना प्रत्यक्ष समर्थ लहानुजी बाबांचे अनुभव साक्षात्कार घडलेले आहे.
प्रत्येक खात्यावरती त्याच्यावर
तर ते आपल्या लहानुजी स्वानुभवावरती आपले अनुभव सांगणार आहे.
हो ना, ते पाहू ना तुम्ही या.
दादा जय गुरु, जय लहानुजी
जय गुरु,
काय नाव आहे म्हटलं?
बाबा.
जय लहान.
तुमचं नाव सांगा संपूर्ण.
पांडुरंग गोपाळराव कोंडे, डोमक.
मूळ गाव कुठलं?
डोमक.
डोमक.
हो, तर दोन तीन खाते आहे ना तुमचे, त्याच्या खात्यावर.
अच्छा. तर तुमच्या जीवन प्रवासामध्ये समर्थ लहानुजी बाबांचे जे काही अनुभव साक्षात्कार घडले ते सविस्तर सांगा.
मी माझ्या वडिलासोबत लहानुजी महाराजच्या दर्शनाला जात होतो आणि नंतर त्याच वेळेस मला ज्यावेळेस कळायला लागलं तेव्हा लहानुजी महाराज त्यावेळेस जास्त दिवस राहिले नाही.
हो. हो. बर.
आणि नंतर थोडंसं कसं हे झालं, मी शिक्षणाच्या ह्याच्यात हे झालो. माझे वडील जात जात होते लहानुजी महाराजकडे, मी गेलो नाही.
हो.
नंतर माझं लग्न झालं.
हो.
लग्न झाल्यावर मला एक मुलगा झाला.
बर.
त्या मुलगा झाला, मी पुलगावला सेंट्रल ॲम्युनिशन डेपोला सर्व्हिसला होतो.
बर.
मी तिथे 40-41 वर्ष नोकरी केली.
बर.
आणि तो मुलगा हे झाल्यावर तो पहिली, दुसरी, पाचवी, दहावी म्हणजे ग्रॅज्युएट झाला.
हां. हो.
आणि त्यावेळेस मला असं मुलाची शिक्षणाची खूप हे होती, पण ते पैशाच्या दृष्टीनं हे ते पुण्याला पाठवणं हे ते प्रॉब्लेम येत होते.
बरोबर. अच्छा.
पण मी माझाच पूर्ण भरोसा लहानुजी महाराजावर होता.
बरं.
मी कोणतंही काम आलं लहानुजी महाराजला विनवणी, कसं देवा काय करू कसं, असं मी अधूनमधून जातच होतो टाकरखेडला.
बरं.
पण 2 दिवस अगोदर मला मी म्हटलं लहानुजी बाबा कसं आता काय करू, 2 दिवस तर फी भरायची 60,000, त्यावेळेस 60,000 फी भरायची होती मला.
हो. हो. बरं बरं.
तर तसं कसं माझ्या साडूला मी म्हटलंही नाही, पाथरे कंपनीला म्हटलंही नाही की बा पैसे कसं, त्यांनी त्यांचा फोन आला, अरे म्हणे पैशासाठी तुम्ही फिरून आले मला माहीत आहे म्हणे, पण तुम्ही जा आणि त्याची ॲडमिशन घेऊन घ्या.
हो. असं.
मी त्याची ॲडमिशन पैसे त्यांनी मला आणून दिले आणि ते स्वतः पुण्याला माझ्यासोबत आले आणि त्याची ॲडमिशन घेतली.
अच्छा. अच्छा. हो.
तो MBA झाला.
कोण आलं सोबत? दयाराम काकाजी?
यांचे पुतणेच, दयाराम काकाजीचे पुतणे प्रकाशरावजी पाथरे.
पुतणे. हा, पुतणे सोबत आले. बरं बरं.
आम्ही त्या मुलाची ॲडमिशन घेतली.
अच्छा.
आणि तो प्रसाद म्हणजे एक लहानुजी महाराजचाच होता. मी त्यावेळेस ते माझ्या डोक्यातच होतं का हे चिंता सुरू होती.
हो, चिंतन सुरू होतं.
आणि हे तर मी यांना म्हटलंही नाही, यांना म्हटलंही नाही पैसे पाहिजे बा कसं, तर हे एकदम कसे काय येऊन गेले माझ्याजवळ आले.
हो हो हो. अच्छा, त्यांना कळलं ते.
त्यांना कळलं काय हे तर पैशाचं हे करायचं ॲडमिशन, मुलगा तसाच हा कशी काय समस्या आहे त्यांना एकदम.
हो, यांना कोणती समस्या आहे बा आता.
आणि त्यावेळेस म्हणजे 60,000 रुपये दिले, आम्ही ॲडमिशन घेतली मुलाची.
कळलं.
आणि ही गोष्ट आहे 2012 12-13ची असेल, 12-13ची असेल, हा 12-13ची असेल.
कोणत्या वर्षीची गोष्ट आहे ही? 12-13ची गोष्ट. बरं, त्यावेळेस ते.
तर ते त्यावेळेस झालं, ते MBA वगैरे झालं त्याचं.
बरं.
आणि त्यांनाच लहानुजी महाराज एवढा त्याचं एक हे म्हणजे भरोसा, तो पुलगावला आला की तो पहिले लहानुजी महाराजजवळ जायचा.
आता कुठे आहे जॉबला?
आणि मग नंतर त्याची कंडिशन एक हे झाली.
बरं.
आणि नंतर तो यायचा, त्याने त्याच्या जन्मदिवसाचा अन्नदानाचा दिवस घेतला, त्याचं लग्न झालं, त्याच्या मुलाचंही त्याचा अन्नदानाचा दिवस घेतला, त्याने बिल्डिंग फंड हे वगैरे सर्व असं सुरू केलेलं आहे.
बरं. हो.
पण काय परमेश्वरा लहानुजी महाराज काय वाटलं कसं काय एकदम त्याला ब्रेन हॅमरेजसारखं हे झालं आणि त्याचं देहांत झालं, त्या देहांत झाला त्याचा.
देहांत झाला असं.
आणि त्यावेळेस मी एवढा खचलो होतो, लहानू बाबा तुम्हीच येथपर्यंत मला आणलं याला घेऊन ये, तुम्हीच हे सर्व केलं, हां हे कसं.
हो. हो. बरं.
मी 2 दिवस असं तर मला एकदम असा साक्षात्कार झाला,
बरं.
अरे काय भीतं काय भीतं, हे सर्वांनाच हे करावं लागते, हां तू असा खचून नको जाऊ, तुला 2 मुलं आहे अजून, तुझं सर्व बरोबर होईल.
हो. अच्छा. हो.
तो चांगला होता, हे गेला, त्याला गेला तो, बस तू आता काही हे न करू, तो देव झाला आता.
बरं. असं.
आणि तो झाला. नंतर मग एक हे झालं तर माझी सर्व्हिस व्यवस्थित झाली, सर्व झालं. लहानुजी महाराज मला माझे वडिलांची जमीन वगैरे हे ते भेटली, 40-41 वर्ष सर्व्हिस केली.
बरं.
पण मला आयुष्यात कोणतीही समस्या आली की मी समजा टाकरखेडला जातो, बाबाजी स्मरण करतो आणि बाबाजी दुसऱ्या दिवशीच एकदम कसं काय होते कसं काय होते हेच मला कळत नाही.
हो. बाबाजीचं स्मरण. सगळं समाधान. हो.
मला हा एक दांडगा अनुभव आहे.
अनुभव आहे.
हो, खूप मोठा अनुभव आहे.
तर आता सर्व्हिस किती वर्ष झाली तुमची?
माझी 41 वर्षे नोकरी झाली पुलगावला.
पुलगावला. बरोबर.
आता रिटायरमेंट होऊन मी चांदूर बाजारला आलो. चांदूर बाजारला आल्यावर मग म्हटलं आता एवढे पैसे तर घर कसं होईल माझं स्वतःचं.
हो.
आल्यावर रिटायरमेंट झाल्याबरोबर एवढ्या लवकर पैसे मिळून मी एक घर 41 लाखाचं घर घेतलं इथे चांदूर बाजार.
इथेच चांदूर बाजार.
आणि महाराजाची मूर्ती वगैरे, मूर्ती म्हणजे फोटो वगैरे असा एकदम माझा 30-40 हजार रुपये असा हे लावून फोटो वगैरे महाराजाचा हे लावला.
हो हो. अच्छा.
महाराज तुम्हीच आहे, तुमचंच घर आहे, हे आहे, हे करून आता सध्या सुरू आहे.
आणि दोन मुलं कुठे राहतात मग तुमची?
2 मुलं आहे, एक मुलगा शेतीच करते, एक मुलगा साहिलगंज म्हणजे कृषी खात्यात हे आहे, कॉन्ट्रॅक्ट बेसिसवर ड्रायव्हर म्हणून आहे.
अच्छा.
असं आहे.
तर अशा पद्धतीचे अनुभव तुम्हाला साक्षात्कार बाबाजीचे घडलेले आहे.
साक्षात्कार घडलेले अजूनही घडतातच.
हो.
आता पहा, मी इथे मला ताईचा फोन आला.
हो, आज राठीनगरला जो जन्मोत्सव कार्यक्रम आहे आशाताई पाथरे दयारामजी पाथरे कुटुंबाकडे, त्या कार्यक्रमाकरता तुम्ही आले, हा सांगा.
हो, तो मी कालचा अनुभव सांगतो मी तुम्हाला.
बरोबर.
काल मी यायच्या ते आम्ही दोघंच जण, हा ड्रायव्हर म्हणजे गाडी चालवायला कोणीच नाही, ड्रायव्हर भेटत जायचं तर सर्व मन.
हो.
हाच मुलगा का म्हणते अमरावती, बाबा तुम्ही काही फिकर, मला ड्युटी मी तुम्हाला पोहोचून देतो, तिथं राहा, मी ड्युटी करतो पुन्हा यासाठी घेऊन. म्हणजे त्याच्या डोक्यात एकदम पहा, म्हणजे असं टळू नाही दिलं महाराजांनी इथं या.
हो.
हे एक आहे, म्हणजे ते ॲटोमॅटिक बरोबर कसं तरी महाराज घडून आणतात असं म्हणायचं आहे.
बरोबर.
ठीक आहे.
तर दाजी, तुम्ही जे काही तुमच्या जीवन प्रवासातील अनुभव साक्षात्कार सांगितले याकरता मी तुमचा आभारी आहोत. जय गुरु, जय लहानुजी बाबा.
जय गुरु, जय लाल
समर्थ लहानुजी महाराज की जय.
की जय.